या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ शाखा वरुड, जिजाऊ ब्रिगेड वरुड व नगर परिषद वरुड यांच्या संयुक्त विद्यमाने नगर परिषद हॉल येथे आठ मार्चला दुपारी चार वाजता जागतिक महिला दिनानिमित्त प्रतिभावंत महिलांचा सन्मान, व्याख्यान व दिव्यांगांना तीन चाकी सायकल वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये येत्या आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेड तथा पत्रकार संघाच्या वतीने व नगर परिषदच्या वतीने प्रतिभावंत महिलांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत जिजाऊ ब्रिगेडच्या डॉक्टर कविता देशमुख मॅडम. मॅडम, काय सांगू शकाल, क- कसा कार्यक्रमाचं नियोजन आहे?
आठ मार्च म्हणजे जागतिक महिलांचा जागर आणि म्हणूनच आम्ही आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेड वरुड, पत्रकार संघटना वरुड आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे नगर परिषद हॉलमध्ये. यामध्ये आपण दिव्यांगांना चेअर वाटप करणार आहे, महिलांचा सत्कार करणार आहे आणि व्याख्यान आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाला आपल्याला अध्यक्ष म्हणून जिजाऊ ब्रिगेडच्या आंतरराष्ट्रीय संघटिका मा माननीय मयुराताई देशमुख लाभलेले आहे. तसेच कार्यक्रमाला व्याख्याते म्हणून प्राध्यापक डॉक्टर नैनाताई कडू ह्या लाभलेल्या आहेत. आणि नैनाताई कडूंचं व्याख्यान म्हटल्यानंतर त्या तर महिलांच्या सगळेच विषय, मै महिलांचं सक्षमीकरण ह्या सगळ्या विषयाला अनुसरून त्या खूप छान मार्गदर्शन करतात. म्हणून मी वरुड नगरीतील सगळ्या महिलांना आव्हान करते की त्यांनी या कार्यक्रमाला जरूर उपस्थित राहावे. धन्यवाद.
प्रतिभावंत महिलांचा सन्मान होणे ही काळाची गरज आहे. येत्या आठ मार्चला नगर परिषदच्या हॉलमध्ये या प्रतिभावंत महिलांचा सन्मान होणार आहे. आपल्यासोबत सुरकर मॅडम. मॅडम, काय सांगू शकाल तुम्ही?
नगर परिषद अंतर्गत जे राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आहे ते अगदी दारिद्र्यरेषेखालील महिलांचा सामाजिक आर्थिक विकास कसा घडवून आणू याचे आम्ही नेहमीच प प्रयत्न करत असतो. व्याख्याते जे आहे यांच्या मार्गदर्शनात मार्गदर्शनामधून अधिक त्यांना मोलाचं मार्गदर्शन मिळेल याकरता आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत.
समाजाचं प्रबोधन व्हावं याकरता जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. सोबतच व्याख्यानमालासुद्धा आयोजन आयोजन होणार आहेत. यासोबतच टाकाऊपासून टिकाऊ वस्तूचं नेमकं काय प्रदर्शन होणार या संदर्भात नंदिनी ठाकरे मॅडम काय सांगू शकाल मॅडम तुम्ही?
या कार्यक्रमामध्ये अनेक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे आणि त्यातलंच एक प्रमुख आकर्षण म्हणजे आपला टाकाऊपासून टिकाऊ आणि बेस्ट आउट ऑफ वेस्ट असेही म्हणता येईल. आणि ह्या कार्यक्रम घेण्यामागचा जो उद्देश होता तो म्हणजे पर्यावरण हा जो विषय आहे हा अतिशय टॉपवर चाललेला विषय आहे, म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि यातून आम्हाला एक मेसेज पण द्यायचा आहे पूर्ण समाजाकरिता की जे काही सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा जो प्रॉब्लेम चाललेला आहे तो प्रॉब्लेम तो म्हणजे नजरेसमोर घेता आपण ज्या काही टाकाऊ वस्तू असतात त्यातून आपण सौंदर्य कसं निर्माण करू शकतो, त्याचप्रमाणे या वस्तू निर्माण करून त्यामधून एक लघु उद्योग पण आपण साकार करू शकतो. आणि हा एक महत्त्वाचा संदेश आपण महिलांच्याद्वारे या ठिकाणी समाजाकरिता पोहोचवत आहोत. यामध्ये ज्या महिला भाग घेणार आहेत त्यांना सांगू इच्छिते, म्हणजे भरपूर काही नावं आलेली आहेत आणि अजूनही आमची नोंदणी सुरू आहे या कार्यक्रमाकरता, म्हणजे या कॉम्पिटिशनकरता. पहिले तीन बक्षिसं आम्ही इथे जाहीर करणार आहोत. आकर्षक अशीच ब बक्षिसं आहेत या स्पर्धेकरिता. त्यामध्ये महिलांनी म्हणजे असं अपेक्षित आहे की त्यांना टाकाऊ जे सामान आहे ते इथे आणायचं आहे. तुम्हाला एक टाईम लिमिट दिला जाईल आणि त्या टाईम लिमिटमध्ये तुम्हाला एक सुंदर अशी वस्तू तयार करायची आहे. त्याकरिता अजून काही क्रायटेरिया आहे तो पण महिलांनी लक्षात घ्यावा आणि सुंदर असा संदेश जो आहे पर्यावरणाचा तो समाजापर्यंत पोहोचवावा अशी आमची मनीषा. या स्पर्धेकरता जो आहे तो संपर्क माझ्या नंबरवर साधायचा आहे ज्या स्पर्धक सहभागी होणार आहे त्यांना, आणि नंबर आहे nine four two one eight two five one zero five. Thank you.
महिलांच्या न्याय हक्कासाठी सतत लढणाऱ्या ॲडव्होकेट प्रणिती चव्हाण मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही सुद्धा महिलांसाठी सतत लढत असतात, काय सांगू शकाल जागतिक महिला कार्यक्रम आहेत?
दरवर्षी जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम होतो. उद्देश हा असतो की तळागाळातील महिलेला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे वेल एज्युकेटेड महिला स्वतःच्या पायावर उभी राहून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकते, पण जिला शिक्षणाची संधीही मिळाली नाही किंवा जी मजुरी करते त्याही बाईला सन्मानाचा आणि हक्काचं स्थान घरादारा नव्हे मध्येच नव्हे तर समाजामध्येही भेटलं पाहिजे. यासाठी प्रत्येकाने हा जागतिक महिला दिन प्रामुख्याने साजरा केला पाहिजे. आपण जर वस्तुस्थिती पाहिली तर फक्त कागदावर फिफ्टी पर्सेंट आरक्षण महिलांना आहे, परंतु घराघरामध्ये जर डोकावून पाहिलं तर आजही स्त्रीला प्रत्येक घरामध्ये हे दुय्यम स्थान आपल्याला मिळालेलं दिसून येतं. आणि ही संकल्पना कुठंतरी बदलली पाहिजे. महिलेला तिच्या हक्काचं स्थान मिळालं पाहिजे, मानाचं स्थान मिळालं पाहिजे. आणि यासाठी आमचा जो जिजाऊ ब्रिगेड आहे तो नेहमी कार्यरत असतं आणि म्हणूनच आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करीत असतो. आणि यावर्षी आम्हाला या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आमचे पत्रकार बंधू आणि नगर परिषद यांचंसुद्धा सहकार्य लाभलं आहे. या स या सर्व कार्यक्रम आयोजित करण्यामागचा एकच उद्देश आहे की तळागाळातील महिलेला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट मिळाला पाहिजे, हे आमच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
खरंच चूल आणि मूल पलीकडे महिलांना समाजामध्ये आणि समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्याकरता जिजाऊ ब्रिगेड काम करत आहेत. आज जिजाऊ ब्रिगेड पत्रकार संघ तथा नगर परिषदेच्या वतीने जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम होत आहेत. आपल्यासोबत लोखंडे मॅडम, काय सांगू शकाल आपण?
आठ मार्चला हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे नगर नगर परिषद हॉलमध्ये. तेव्हा महिलांचाच कार्यक्रम असल्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावं अशी माझी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
येत्या आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त वरुड नगर परिषद स हॉलमध्ये दुपारी चार वाजता जागतिक महिला दिनानिमित्त दुपारी चार वाजता म प्रतिभावंत महिलांचा सन्मान सोहळा, सोबतच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू प्रदर्शनीची प्रदर्शनीसोबतच दिव्यांग महिलांना, दिव्यांग व्यक्तींना सायकली वाटपसुद्धा होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या कार्यक्रमाचा कार्यक्रमाला सहभागी व्हावा आणि या कार्यक्रमास आपण सहभागी होऊन कार्यक्रम गोड करून घ्यावी विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.